नमस्कार, श्री Swami Samarth. गुरुवारी हे सोपे उपाय केल्यास आर्थिक लाभ होईल, धनाचा वर्षाव होईल. पहा, ज्यांनी पैशाशी संबंधित काही समस्या असतील किंवा गुरुदोष असेल त्यांनी गुरुवारी भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करावे. ज्यांना पैशाशी संबंधित काही समस्या असतील किंवा गुरुदोष असेल त्यांनी गुरुवारी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करावेत. हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. आज गुरुवार हा दिवस हा भगवान श्री विष्णू आणि समर्पित आहे. भगवान श्री विष्णूंना हे सृष्टीचे पालन करतायत. अशा स्थितीत गुरुवारी भगवान विष्णूचे काही उपाय केल्याने तुम्हाला जीवनात सुख समृद्धी लाभू शकते. गुरुवारी हे सोपे उपाय करा. जर तुम्हाला तुमच्या बिझनेसमधून आर्थिक फायदा मिळवायचा असेल आणि तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर आजच केशरचा डब्बा घ्या, तो भगवान विष्णूंच्या चरणी लावा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या कामाबद्दल नेहमी काळजी वाटत असेल तर आज तुम्ही नवीन पिवळ्या रंगाचे कापड घ्या. त्या कापडाला तुमच्या मुलाच्या हाताने विष्णू मंदिरात अर्पण करा. तसेच ओम क्लीम बृहस्पते नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करावा. असे केल्याने तुमच्या मुलाच्या क्रियाकलापांबद्दलची चिंता दूर होईल. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा. असे केल्याने वैवाहिक जीवनात अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. भगवान बृहस्पतीला पिवळ्या वस्तू खूप आवडतात, म्हणून या पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, फळे इत्यादी ब्राह्मणांना दान करा. गुरुवारी सकाळी घराच्या मुख्य दरवाजावर हरभरा डाळ आणि थोडा गूळ ठेवा. असे केल्याने घरात धन संपत्ती येते. गुरुवारी कोणाकडून उधार घेणे घेऊ नका आणि उधार देऊ नका. असे केल्यास तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटांना सामोरे जाऊ श लागू शकते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.